प्रभूची स्तुती आहे. माझं नाव आहे पास्टर राजेश केदारी. सर्वांचं या व्हिडिओमध्ये स्वागत असो. येशू ख्रिस्त आपल्या व आपल्या फॅमिलीला आशीर्वाद करो आणि सुरक्षित ठेव. प्रियानो, हा संदेश खूप महत्त्वपूर्ण संदेश आहे. हा संदेश शेवटच्या दिवसाबद्दल आहे. हा संदेश आहे शेवटच्या दिवसात येशू ख्रिस्त येण्यापूर्वी काय काय चिन्ह आपल्याला पाहायला मिळतील याबद्दल सांगितलं गेलेला आहे. म्हणून हा खूपच इम्पॉर्टंट संदेश आहे. शेवटपर्यंत हा संदेश तुम्ही बघा. आपण जाऊया मत्तय 24:30. तो जैतुनाच्या डोंगरावर बसला असता शिष्य त्याच्याकडे एकांत येऊन म्हणाले, या गोष्टी केव्हा होतील आणि आपल्या येण्याचे व ह्या युगाच्या समाप्तीचे चिन्ह काय आहे हे आम्हाला सांगा. आता इथं येशू ख्रिस्त एकांतमध्ये होता. शिष्य लोक त्याच्याजवळ गेले आणि त्यांनी येशू ख्रिस्ताला प्रश्न विचारला की ह्या सर्व जे गोष्टी ज्या आहेत त्या केव्हा होतील, आपल्या येण्याचे व या युगाच्या समाप्तीचे चिन्ह काय आहेत गुरुजी आम्हाला सांगा. प्रियानो, हाच प्रश्न सगळ्या लोकांच्या मनात आहे की कधी या जगाचा शेवट होईल, कधी शेवटचे दिवस सुरू होतील, कधी येशू ख्रिस्ताचं आगमन होईल, कधी क्लेशाचा काळ सुरू होईल, कधी रॅप्चर होईल, कधी येशू ख्रिस्ताचं 1000 वर्षाचं राज्य या पृथ्वीवर सुरू होईल. हा प्रश्न जो आहे सगळ्यांनाच पडलेला आहे. तर प्रियानो, खूप आवश्यक आहे की अंतिम दिवसाच्या घटना तुम्हाला समजणं खूप आवश्यक आहे. थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आता जी घटना येऊन ठेवलेली आहे ती घटना म्हणजे रॅप्चर. मंडळीवरती घेतली जाईल. ज्या ख्रिस्ती लोकांचं तारण झालेलं आहे ते वरती जातील. त्यानंतर जे आहे 7 वर्ष क्लेशाचा काळ या पृथ्वीवर सुरू होईल. आता कोण राहतील या क्लेशाच्या काळामध्ये? अविश्वासी यहुदी लोक आणि ज्या ख्रिस्ती लोकांचं तारण झालेलं नाहीये ते राहतील. क्लेशाच्या काळाच्या शेवटी येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन होईल. त्यानंतर अर्मेगेडॉनची लढाई होईल. त्यानंतर जे आहे येशू ख्रिस्ताचं 1000 वर्षाचं राज्य सुरू होईल. त्यानंतर जे आहे मोठे पांढरे सिंहासन असेल जिथं अविश्वासी लोकांचा न्याय केला जाईल आणि त्यानंतर नवीन आकाश व नवीन पृथ्वी. तर आता इथं जे शिष्य लोकांनी प्रश्न विचारलेला आहे आणि त्यानंतर येशू ख्रिस्तांनी पुष्कळ गोष्टी सांगितल्या, पुष्कळ चिन्ह सांगितले. आता हे चिन्ह कशासाठी होते, कुठल्या घटनासाठी होते? हे चिन्ह जे येशू ख्रिस्तांनी सांगितले ते सांगितले क्लेशाच्या काळाचे चिन्ह सांगितले आणि त्याच्यानंतर येशू ख्रिस्त येणार आहे त्याबद्दल येशू ख्रिस्ताने तिथं सांगितलं. तर या मत्तय 24मध्ये जे चिन्ह सांगितलेलं आहेत, हे चिन्ह जे आहेत हे रॅप्चरसाठी नाही सांगितलेलं आहेत, कारण रॅप्चरसाठी आता कुठल्याही भविष्यवाणीची आवश्यकता नाही आहे, आता कधी पण होऊ शकतं. पण हे जे सगळं सांगितलं येशू ख्रिस्तांनी, हे सांगितलेलं आहे येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाबद्दल, त्याच्या दुसऱ्या आगमनाबद्दल आणि त्याच्या अगोदर क्लेशाच्या काळामध्ये काय काय होणार आहे ह्याबद्दल येशू ख्रिस्ताने सांगितले. पुष्कळ ख्रिस्ती लोकांना वाटतं की हे रॅप्चरबद्दल आहे, हे रॅप्चरबद्दल नाही आहे. हे जे आहे हे चिन्ह जे सांगितलं गेलं होतं येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनाबद्दल सांगितलं गेलं आहे आणि त्याच्या अगोदरचा जो काळ आहे त्याबद्दल सांगितलं गेलं आहे. येशू ख्रिस्ताने इथं जे आहे यहुदी लोकांना उद्देशून या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आपण वाचूया मत्तय 24:7, कारण राष्ट्रावर राष्ट्र व राज्यावर राज्य उठतील आणि जागोजागी दुष्काळ, मऱ्या व भूकंप होतील, पण या सर्व गोष्टी वेदनांचा प्रारंभ आहे. वेदनाचा प्रारंभ म्हणजे काय? ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत क्लेशाच्या काळची एक सुरुवात असेल. तेव्हा तुमचे हाल करण्याकरता ते तुम्हाला धरून देतील व तुम्हाला जीवे मारतील आणि माझ्या नावामुळं सर्व राष्ट्र तुमचा द्वेष करतील. त्यावेळी पुष्कळ जण अडखळतील, एकामेकांना धरून देतील आणि व एकमेकांचा द्वेष करतील. डॅनियल संदेशाच्या द्वारे सांगितलेला ओसडीचा अमंगळ पदार्थ पवित्र स्थानात उभा असलेला तुम्ही पाहाल, तेव्हा जे यहुदी यात असतील त्यांनी डोंगरात पळून जावे. आता प्रियानो, ह्या सर्व गोष्टी क्लेशाच्या काळामध्ये होणार आहेत. आता क्लेशाच्या काळामध्ये हा काळ खूप कठीण असेल ख्रिस्ती लोकांसाठी. त्या काळात येशू ख्रिस्ताचा स्वीकार करणे खूप कठीण असेल आणि हा काळ यहुदी लोकांसाठी पण खूप कठीण आहेत. ते जे आहेत ते यहुदी लोकांचा संपूर्ण राष्ट्र ते तिरस्कार करतील. आता पण आपण बघतो पुष्कळ राष्ट्र यहुदी लोकांचा तिरस्कार करतायत, तर ह्याच्यापेक्षा जास्त तिरस्कार त्या काळामध्ये असेल. त्यांना खूप त्रासातून जे आहे त्यांना खूप त्रासातून खूप अडचणीतून जावं लागेल. आणि इथं म्हटलं आहे की डॅनियलमध्ये एक भविष्यवाणी दिली गेली आहे की जो ख्रिस्त विरोधी जो आहे तो 3.5 वर्षानंतर देवाचं जे मंदिर आहे, आता जे नाही आहे पण क्लेशाच्या काळाच्या सुरुवातीला ते मंदिर होईल. तो काय करेल, तो या मंदिराच्या देवाच्या सिंहासनावर बसल आणि तो यहुदी लोकांना सांगेल की तुम्ही आता माझी उपासना करा, मीच देव आहे. म्हणून इथं काय म्हटलं आहे, तो जो असेल तो ओसळीचा अमंगळ पदार्थ पवित्र स्थानात उभे असलेला जेव्हा तुम्ही पाहाल तर तुम्ही समजा या क्लेशाचा काळ जो आहे आपण मध्यभागी आहोत, कारण 3.5 वर्षांनी होणार आहेत आणि त्यानंतर जे होणार आहे ते म्हणजे ग्रेट ट्रिब्युलेशन. आणि ग्रेट ट्रिब्युलेशन म्हणजे महाभयंकर गोष्टी या पृथ्वीवर सुरू होणार आहेत. आणि हा जो ख्रिस्त विरोधी जो आहे तो यहुदी लोकांच्या मागे लागतील आणि तेव्हा यहुदी लोक जे आहेत ते डोंगरात पळून जातील. आणि इथं म्हटलंय की असं झालं तर यहुदी लोकांना सांगितले तुम्ही डोंगरात पळून जावे. पुढे वाचा, कारण जगाच्या प्रारंभापासून आतापर्यंत आले नाही व पुढे कधीही येणार नाही असे मोठे संकट या काळी येतील. त्या दिवशी संकटात लगेच सूर्य अंधारमय होईल, चंद्र प्रकाश देणार नाही, तारे आकाशातून पडतील व आकाशाची बळे डळमळतील. तेव्हा मनुष्याच्या पुत्राचे चिन्ह आकाशात प्रकट होईल. मग पृथ्वीवर सर्व जातीचे लोक शोक करतील आणि ते मनुष्याच्या पुत्राला आकाशातल्या मेघांवर आरूढ होऊन पराक्रमाने व मोठ्या वैभवाने येताना पाहतील. प्रियांनो, इथं काय होणार आहे? क्लेशाच्या काळाच्या शेवटी, कारण इथं म्हटले त्या दिवसाच्या संकटानंतर सूर्य जो आहे अंधारमय होईल, चंद्र प्रकाश देणार नाही आणि आकाशातून तारे पडतील. तर प्रियांनो, ह्या सर्व चिन्ह सांगितलेलं आहेत. आणि त्यानंतर सर्वांना येशू ख्रिस्त तो ढगातून खाली येणार आहे, आकाशातून खाली येणार आहेत आणि तो जैतुनाच्या पर्वतावर येणार, तो येरुशलेममध्ये येणार आहे. तर ह्या सर्व घटना येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आगमनापूर्वी होणार आहेत. तर येशू ख्रिस्तांनी इथं ज्या चिन्ह सांगितलेलं आहेत, हे चिन्ह सांगितले त्याच्या दुसऱ्या आगमनासाठी. हे चिन्ह जे आहेत हे रॅप्चरसाठी नाही, कारण आता रॅप्चर कधी पण होऊ शकते, भविष्यवाणी पूर्ण झालेल्या आहेत. पण येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन जे पृथ्वीवर होणार आहे त्यासाठी हा 7 वर्षाचा काळ पूर्ण होणं आवश्यक आहे. आणि त्याच्या शेवटी सूर्य अंधारमय होईल आणि चंद्र प्रकाश देणार नाही, तारे पडतील आणि नंतर येशू ख्रिस्त जो आहे तो येईल आणि सर्वांना तो दिसेल. इथं काय म्हटलं, लोक रडतील, कारण त्यांनी आयुष्यभर येशू ख्रिस्ताच्या विरुद्ध बोलले, येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवला नाहीये. त्याने विश्वास ठेवला की येशू ख्रिस्त असा कोणच नाहीये, पण जेव्हा ते येशू ख्रिस्ताला बघतील तर तेव्हा ते आश्चर्यचकित होऊन जातील आणि तेव्हा त्यांना कुठलीही वेळ मिळणार नाहीये बदलायची, कारण फक्त क्लेशाच्या काळामध्येच ते त्यांना वेळ दिली जाईल. त्यानंतर कुठलीही संधी कोणालाही दिली जाणार नाही. हालेलुया. आपण प्रार्थना करूया. पिता परमेश्वर, धन्यवाद देतो यावेळेसाठी. ही सर्व प्रार्थना येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो, आमेन.